हे एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सरबत. लिंबू सरबतापेक्षाही कमी वेळात होणारा आणि चवीला खूपच टेस्टी असा असणारा कैरी पुदिन्याचा सरबत. मी हा पूर्ण ग्लास चाळीस सेकंदामध्ये संपवलेला आहे. तर चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
सरबत बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कैरी घ्यायची आहे आणि कैरीची साल काढून कैरी किसून घ्यायची आहे. साखरेच्या योग्य प्रमाणासाठी कैरी किसून घ्या. वन थर्ड कप एवढे मी इथं हा कैरीचा किस मिक्सरमध्ये टाकलेला आहे आणि तेवढाच मी इथे पुदिना घेणार आहे. फक्त आपल्याला पुदिना दाबून घ्यायचा नाही, हलक्या हाताने वन थर्ड कप भरेल एवढाच घ्यायचा आहे. पुदिना धुवून मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे आणि वन थर्ड कप एवढीच साखर, म्हणजे जेवढा कैरीचा किस तेवढी साखर इथे टाकून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने कैरी शिजवून कैरीचे पन्हेसुद्धा बनवतात, पण पन्ह्यापेक्षाही सुंदर आणि झटपट होणारा हा सरबतसुद्धा नक्की बनवा. मिक्सरला वाटलेलं वाटण ग्लासमध्ये जवळजवळ तीन टेबलस्पून एवढं टाकलेलं आहे आणि वरून थंड पाणी टाकून इथे आपला हा सरबत तयार झालेला आहे. खूप कमी वेळात टेस्टी असा हा सरबत तयार होतो. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा सरबत नक्की बनवून पहा. या व्यतिरिक्त कैरीच्या, पुदिन्याच्या तसेच उन्हाळ्याच्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की ट्राय करा. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.